सटाणा नगर परिषद निवडणुकीत मोठा उलटफेर, नगर अध्यक्षपदासाठी तिरंगी लढत, भाजपचे दोन उमेदवार बिनविरोध, 32 उमेदवारांची माघार. आपण पाहत आहात 24x7 news report channel. सध्या सर्वांचे लक्ष लागलेल्या सटाणा नगर परिषद निवडणुकीतून मोठी आणि निर्णायक बातमी समोर येत आहे. उमेदवारी अर्ज माघारीच्या अंतिम दिवशी सटाणा नगर परिषदेच्या राजकारणात मोठा उलटफेर झाला असून नगराध्यक्ष पदासाठी चुरशीची तिरंगी लढत निश्चित झाली आहे. सटाणा नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी एकूण 265 अर्ज दाखल झाले होते. यात नगराध्यक्ष पदासाठी 10 तर नगरसेवक पदासाठी 154 इच्छुक उमेदवार रिंगणात होते. मात्र आज माघारीच्या अंतिम टप्प्यात तब्बल 32 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्यामुळे निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले आहे. सटाणाकरांचे लक्ष लागून राहिलेल्या थेट नगराध्यक्ष पदासाठी आता तिरंगी लढत होणार आहे हे स्पष्ट झाले आहे. रिंगणात असलेल्या रुपाली परेश कोठावदे, हर्षदा राहुल पाटील, योगिता सुनील मोरे या तिघांमध्ये आता नगराध्यक्ष पदासाठी थेट सामना पाहायला मिळणार आहे. दुसरीकडे भाजपने या निवडणुकीत दमदार सुरुवात केली आहे. उमेदवारी अर्ज माघारीनंतर भाजपच्या दोन उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे. प्रभाग क्रमांक 3 ब मधून संगीता देवेंद्र सोनवणे यांची आणि प्रभाग क्रमांक 11 अ मधून नितीन दादाजी सोनवणे यांची. यामुळे सटाणा नगर परिषदेत भाजपचे वर्चस्व राहणार की काय, अशा चर्चांना आता उधाण आले आहे. दरम्यान भाजपाचे निष्ठावंत मानले जाणारे श्रीधर तात्या कोठावदे यांनी त्यांच्या सुनेचा अर्ज अपक्ष भरल्यामुळे सटाणा शहरात उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. हा निर्णय निवडणुकीत काय परिणाम घडवून आणतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. नगर अध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी चिन्हांचे वाटप 26 नोव्हेंबर रोजी होणार आहे. यानंतर निवडणुकीला अधिकृतपणे सुरुवात होईल. नगर अध्यक्ष पदासाठी तिरंगी लढत आणि नगरसेवक पदासाठी 125 उमेदवार रिंगणात उतरल्यामुळे सटाणा नगर परिषदेची ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार यात शंका नाही. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी दीपक गायकवाड, सटाणा. सटाणा नगर परिषदेच्या प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा 24x7 news report channel.